नमस्कार, Kunku Tikali Kitchenमध्ये आपले अगदी मनापासून स्वागत करते. अयोध्येच्या रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा करण्याची तारीख अगदी जवळच आलेली आहे. तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अयोध्यामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचं आगमन होणार आहे, त्यांची प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार आहे. तर त्यानिमित्तानेच अयोध्येमध्ये जोरदार तयारी देखील सुरू आहे आणि पूजेसाठी माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या सर्वांसाठी ज्या nimantran पत्रिका आणि अक्षता पाठवलेल्या आहेत त्या थेट अयोध्येवरून आलेल्या आहेत. तर तो एक प्रकारचा प्रभू रामचंद्रांचा आशीर्वादच आहे. तर प्रत्येकालाच हे nimantran पत्र आणि अक्षता मिळाल्याच असतील. तर आपल्याला त्या मिळालेल्या अक्षतांचं नक्की काय करायचं आहे, कशा प्रकारे त्याचे उपाय करायचे आहे, या सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्या मिळालेल्या अक्षतांचं किंवा तांदळाचं आपण कशा प्रकारे उपयोग करू शकतो किंवा कुठले उपाय आपण करू शकतो जेणेकरून प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद कायम आपल्यासोबत राहील, अशा प्रकारचेच काही उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की आपल्याला काय करायला हवे. आणि व्हिडिओ जे काही उपाय मी सांगणार आहे त्यापैकी तुम्हाला जे योग्य वाटतील त्या उपायाने तुम्ही या अक्षतांचा उपयोग करायचा आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला लगेच सुरुवात करूयात. अयोध्येवरून ह्या ज्या अक्षता आलेल्या आहेत किंवा हे जे nimantran आपल्याला आलेलं आहे ते आपल्याला अयोध्येला बोलवण्यात आलेलं आहे, परंतु लगेचच सगळ्यांना तिकडे जाणं शक्य होणार नाही. त्यामुळे भविष्यात जेव्हा कधी आपल्याला असा योग जुळून येईल की आपण अयोध्येला जाऊ शकतो त्यावेळेस आपल्याला ह्या अक्षता त्या ठिकाणी घेऊन जायच्या आहेत आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणावर आपल्याला त्या अर्पण करायच्या आहेत. परंतु हे प्रत्येकालाच करणं शक्य नाहीये किंवा हा योग प्रत्येकालाच लवकरात लवकर येईल हे देखील शक्य नाहीये. तर ज्याच्या नशिबामध्ये जे आहे तर ते होतच असतं. त्यामुळे तुम्हाला जेव्हा कधी योग येईल त्यावेळी तुम्ही ह्या अक्षता घेऊन जायच्या आहेत. तोपर्यंत तुम्ही ह्या अक्षता आपल्या देवघरामध्ये ठेवू शकता. रोजच्या पूजेबरोबरच आपण या अक्षदांचं देखील पूजन करू शकता. तर हा उपाय तुम्ही सर्वांनी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आता पौर्णिमा येणार आहे, तर या पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील या अक्षतांचा उपयोग करू शकता. जसे की या अक्षदा आपल्याला अगदी थोड्याशा स्वरूपात आलेल्या आहेत, तर त्यातील अगदी थोड्याशा अक्षता तुम्ही घेऊ शकता. ते एखाद्या लाल वस्त्रामध्ये तुम्ही बांधू शकता आणि आपली तिजोरी ज्या ठिकाणी आहे किंवा आपण आपले पैसे किंवा दागदागिने ज्या ठिकाणी ठेवतो त्या ठिकाणी तुम्ही ह्या अक्षता ठेवू शकता, जेणेकरून माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होईल, धनवैभवाने आपलं घर भरून जाईल. तर हा उपाय देखील तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी नक्की करू शकता.
पुढचा आणखी एक आणि महत्त्वाचा उपाय तुम्ही करू शकता. तर बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये उपवर झालेले नवरदेव किंवा नवरी असतीलच. अगदीच म्हणजे एक दोन वर्षात किंवा याच वर्षी त्यांचं लग्न होणार असेल, असे मुलं मुली तुमच्या घरामध्ये असतीलच. तर त्यांच्या लग्नामध्ये तुम्ही या अक्षदांचा वापर करू शकता. म्हणजे आपल्याला मिळालेल्या अक्षतांमधून अगदी थोड्याशाच अक्षता तुम्ही घेऊ शकता आणि लग्नप्रसंगी ज्या आपण अक्षता बनवतो त्यामध्ये या अक्षता मिसळून किंवा डायरेक्ट वधूवरांच्या अंगावर तुम्ही या अक्षता टाकू शकता, जेणेकरून प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्या लग्नातील म्हणजे वधूवरांना मिळू शकतो. तर हा उपाय देखील तुम्ही करू शकता आणि हा उपाय आवर्जून करावा, कारण हा योग पुन्हा पुन्हा येणार नाही. अगदी पाचशे वर्षानंतर आपण प्रभू रामचंद्रांचं आगमन आपल्या भारत देशामध्ये होणार आहे आणि तो सोहळा आपण करणार आहोत. तर तुम्ही हा उपाय देखील करू शकता. तर आणखी एक उपाय तुम्ही करू शकता. तर येत्या बावीस तारखेला आपण दिवाळी साजरी करणार आहोत. तर ह्या ज्या अक्षता आपल्याला आलेल्या आहेत तर त्या अक्षता त्यातील एक दोन अखंड दाणे तुम्ही आपल्या जे आपण जो स्वयंपाक बनवणार आहोत त्या दिवशी त्यामध्ये देखील टाकू शकता, जेणेकरून सर्वांच्या खाण्यात जाईल आणि तो प्रसाद आणि प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळेल आणि आपल्या घरामध्ये त्यामुळे समृद्धी देखील नांदेल. तर अशा प्रकारे देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणखी एक उपाय आपण असा करू शकतो की ज्या मिळालेल्या अक्षता आहेत त्यातील अगदी थोड्याशा अक्षता घेऊ शकता आणि त्या तुम्ही तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये देखील टाकू शकता. त्यामुळे घरात कधीही धनधान्याची कमतरता भासणार नाही किंवा जाणवणार नाही. तर हा उपाय देखील तुम्ही नक्की करू शकता. त्याचबरोबर बघा, मी व्हिडिओच्या अगदी सुरुवातीला सांगितलं की तुम्ही लग्नप्रसंगी देखील वापरू शकता. तर आणखी एक उपाय तुम्ही लग्नप्रसंगी करू शकता, म्हणजे आपण जेव्हा कन्यादान करतो बघा, तर कन्यादानाच्या वेळी देखील आपण त्या अक्षतांचा वापर करायचा आहे. तर असं भाग्य देखील पुन्हा पुन्हा मिळणार नाही. तर तुम्ही या अक्षतांचा तेव्हा देखील उप उपयोग करू शकता. घरामध्ये एखादा शुभ प्रसंग असेल किंवा एखादा कार्यक्रम असेल की ज्या कार्यक्रमामध्ये आपण आपल्या घरातील माणसांना किंवा मुलांना आपण ओवाळत असतो किंवा त्यांचं औक्षण करत असतो किंवा भाऊबीज असो किंवा रक्षाबंधन असतो, आपण आपल्या भावांना देखील औक्षण करत असतो. तर त्यावेळी देखील तुम्ही यातल्या थोड्याशा अक्षतांचा उपयोग करू शकता, जेणेकरून प्रभू रामचंद्रांचा आशीर्वाद आपल्या घरातील मुलांना किंवा आपल्या नवऱ्याला किंवा आपल्या भावांना देखील मिळेल. त्यामुळे तुम्ही हा उपाय देखील जरूर करू शकता. येणाऱ्या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपण घरोघरी दिवाळी साजरी करणार आहोत. तर या प्रसंगी किंवा त्या दिवशी अयोध्येमध्ये प्रभू रामचंद्रांचं प्राणप्रतिष्ठा देखील होणार आहे. तर आपापल्या गावामध्ये राम मंदिरात देखील हा सोहळा होणारच असेल. तर तुम्ही त्या दिवशी म्हणजेच बावीस जानेवारी या दिवशी यातील थोड्याशा अक्षता घेऊन गावात जाऊ शकता आणि गावातील जे राम मंदिर आहे तिथे देखील कार्यक्रम होणार असतो. तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही प्रभू रामचंद्राच्या चरणावर देखील यातील थोड्याशा अक्षता अर्पण करू शकता. कारण आपलं अयोध्येला जाणं शक्य नाहीये, तर आपण प्रभू रामचंद्रांना आपल्याच गावात किंवा तुम्ही देवघरात देखील अगदी त्यांची पूजा केली त्या दिवशी तरी देखील तुम्ही त्यांच्या चरणावर यातीलच थोड्याशा अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि दर्शन घ्यायचं आहे. तर हा उपाय देखील तुम्ही नक्की करू शकता. अयोध्यावरून आलेल्या त्या अक्षतांचं आपण काय करायला हवं किंवा कुठला उपाय आपण त्या अक्षतांवरून करायला हवा याबद्दलची माहिती आपण आत्ताच व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे येणाऱ्या सोमवारी आपल्याला दिवाळी कशा प्रकारे साजरी करायची आहे किंवा त्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे याबद्दलचा व्हिडिओ देखील मी तुमच्याबरोबर लवकरच शेअर करणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जे उपाय आपण पाहिलेले आहेत ते सर्वच उपाय करणं जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला ज्या nimantran स्वरूप ज्या अक्षता आहेत त्या अगदी थोड्याशा आहेत, तर अगदी त्यातील थोड्याशा थोड्याशा अक्षता घेऊन तुम्ही हे सर्व उपाय करू शकता. आणि ज्यांना कुणाला यातील जो उपाय करणं शक्य असेल किंवा त्या अक्षतां अक्षतांना घेऊन आपल्याला जो उपाय करणं योग्य वाटतं तो उपाय देखील तुम्ही करू शकता. प्रभू श्रीरामचंद्र मागील पाचशे वर्षापासून मंदिराविना होते. बावीस जानेवारीला हा जो उत्सव साजरा होत आहे हा न भूतो न भविष्यती असा उत्सव आहे. त्यामुळे सर्वांनी या उत्सवामध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने अत्यंत उत्साहाने आनंदाने आपल्या घरी दिवाळी देखील साजरी करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वपूर्ण अशी माहिती पाहिलेली आहे आणि या संदर्भात जर तुम्हाला काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओतील माहितीचा नक्कीच उपयोग होईल. आणि भेटूयात पुन्हा आपण अशा छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.